दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी इथं महापालिकेची सिटी बस सेवा पुन्हा सुरू झाल्यानं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे संगदरी इथं सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाची सिटी बस गेल्या अनेक दिवसांपासून बंद होती. त्यामुळं विद्यार्थी, वयोवृद्ध, महिला आणि सर्व ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी बराच त्रास सहन करावा लागत होता. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर 15 नंबरची सिटी बस पुन्हा सुरू करण्यात आली. यासाठी सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमातील कार्यशाळा व्यवस्थापक मल्लिकार्जुन पडगानूर, मुख्य वाहतूक निरीक्षक सतीश गुंड यांचं सहकार्य लाभलं. सिटी बस सेवा पुन्हा सुरू झाल्याबद्दल ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केलं. सिटी बस पुन्हा सुरू करण्यास ग्रामसेवक कल्याणकर यांनी प्रयत्न केले.